शेतकरी बांधवांना नमस्कार. शेतकरी बांधवांनो, आपल्याच्या आधुनिक माणदेशी यूट्यूब चॅनलमध्ये मी अनुप तुमच्या सर्व श्रोत्यांचं आणि शेतकऱ्यांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, माण तालुका तसा दुष्काळी भाग, पण या दुष्काळी भागामध्ये प्रगतशील शेतकरी आहेत ते म्हणजे डाळिंब बागेमुळे. आणि आज आपण बघतोय की माण तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंबाची लागवड केली जात आहे. तर आज आपण माण तालुक्यातील कारखेल या गावी आलेलो आहोत आणि कारखेल या ठिकाणी कैलास गायकवाड यांनी डाळिंबाची लागवड केलेली आहे आणि जवळपास त्यांनी या डाळिंबाच्या बागेतून चाळीस लाख उत्पन्न घेतलेलं आहे. तर आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, बोलणार आहोत की त्यांची डाळिंबाची यशोगाथा कशी आहे किंवा डाळिंबाची लागवड त्यांना का करू वाटली आणि किती फायदा त्यांना झाला त्यातून, त्यात त्याशी आपण बोलणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर आज आपण त्यांच्या डाळिंब बागेमध्ये आलो आहोत. आज आपल्याबरोबर अ, कैलास गायकवाड सुद्धा आहेत, त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. तर सुरुवातीला अ, तुमचा परिचय आपल्या श्रोत्यांना द्यावा असं मी आपणास विनंती करतो.
कैलासांना गायकवाड. मी सुरुवातीला डाळिंबात येण्याचं कारण असं की मी माझा छोटासा व्यवसाय होता ट्रॅक्टर मशीनचा, ते मी लातूरला गेलो आणि त्याच्या अगोदर मी झाडाची व्हरायटी निवडायची म्हणजे कुठलीच कल्पना नव्हती, डाळिंब काय असतं काय, गावात तर कुठंच बागा नव्हती.
हम्म. हम्म. बर म्हणजे काय करत होता मग तुम्ही त्यावेळेस?
मग मग ट्रॅक्टर मशीनचाच व्यवसाय होता माझा आणि ती करत असताना मला शेतीची आवड होती किंवा डाळिंबात मला उतरायचं होतं, पण कुठलंच नॉलेज नसल्यामुळं काय करावं म्हणून मग इथं रावसाहेब धनवडे हवालदारवाडीचे आणि ज्ञानदेव सावंत हवालदारवाडीचे ह्यांचं डाळिंब होतं त्या काळामध्ये, म्हणजे दोन हजार आठ नऊ दहा असेल त्या पिरियडमध्ये.
बर हम्म.
मग तिथून मी असं ठरवलं की आपल्याला डाळिंब लावायची. मग मी सहा सातला सात आठला सात आठला एक चारशे पाचशे चारशे सत्तर झाडाचं नियोजन केलं, तेवढी झाडं लावली.
हं. अ, साधारणपणे अ, तुम्ही बघून आला सावंतांची बाग किंवा आणखी इतर कोणाची बाग बघून आला, त्याच्यानंतर मग आपण आपल्या रानामध्ये लावावी, मग तुम्ही रान कसं निवडलं ते किंवा शेत कसं निवडले की ह्या शेतामध्ये हे डाळिंबाची बाग चांगली येईल, साधारणपणे आपली एवढी झाडं लागतील, त्यासाठी जे भांडवल आहे ते कसं उपलब्ध केलं?
ते कसं आता माझा तिकडला व्यवसाय थोडा कमी केला वाहनांचा आणि मी इकडं वळायचं म्हणल्यावर तिथून मी रोपं कुठून आणायची, विद्यापीठात कशी मिळते ती, जात कुठले, काही म्हणजे कुठलेही नॉलेज नव्हतं, कारण त्यावेळेला अतिदुर्मिळ होतं डाळिंब.
काय माहीत नव्हतं. हम्म, हम्म.
मग त्या दरम्यान ह्या दोघांचं थोडंसं मी बघितलं की बाबा आपण कुठनं तरी रोपं उपलब्ध करून आपण लागण केली पाहिजे. रोपं आणली, रोपं लागण केली, तरी पण माझा व्यवसाय तो लातूरचा चालूच ठेवला होता. मी तिकडे जात येत करत होतो.
हम्म.
काय कारणास्तव परत रोपं थोडीशी मोठी झाली, काय मर्जर होत गेली, पुन्हा दुरुस्ती केली, वाहनं बघत बघत तिकडचा व्यवसाय बघत बघत आणि परत ह्याच्यावर लक्ष दिलं. तिकडचा थोडा व्यवसाय कमी केला आणि ह्याच्यात लक्ष दिलं. साधारणतः अकरा बारापासून मी चांगलं लक्ष दिलं आणि त्याच्यात मला असा बेनिफिट दिसून आला की याला हे केलं तर पुढं आपल्याला चांगलं होऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म.
शेती ही नुसती ही डाळिंब केल्यामुळं मला शेततळं करायचं अशी इच्छा इच्छा झाली. मी डोळं शेततळं बाहेरून नव्वद गुंठ्याचं केले, एवढं क्षेत्र मी तळ्याला लावलं.
बरं. पण अं, साधारणपणे तुम्ही तीनशे नव्वद झाडे म्हणजे लावली आता तुम्ही, तर त्यावेळेस मग अ, कुठल्या जातीची अ, झाडं तुम्ही आणली?
नाही, त्यावेळेला व्हरायटी ही फक्त जैन नंतर आली, पण फक्त एकच भगवा.
हम्म. हम्म.
पण ते कुठला आहे काय, आता ती व्हरायटी जास्त झाली, पण डाळिंब ही एकच भगवा, फक्त गणेश होता, ती गणेश लावायची ना, गणेशला थोडं मार्केटिंगमध्ये थोडं दर कमी मिळायचा पन्नास टक्के, म्हणून ती गणेश नको म्हणलं, एकच भगवा.
हम्म, हम्म. भगवा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग एवढीच व्हरायटी ती त्यावेळेस म्हणजे जास्त उपलब्ध आहे, म्हणजे मार्केटिंगच नव्हतं. तर मग कसं युक्तंय पुढं काय होतं, मग ह्या दोघांचं, ह्या दोन शेतकऱ्यांचं शेजारच्या गावच्या बघितलं, त्याला आपण थोडंसं ह्याच्यात आलं पाहिजे, हे केलं पाहिजे. मग मी आणून रोपं लावली, रोपं लावल्यावर असं हळूहळू हळू त्यात मग उतारलो, त्यात थोडेसे सुरुवातीला एकदम कमी पैसे झाले, परत गुढी लागत गेली, पुन्हा शेततळं केलं, थोडं भांडवल उपलब्ध झालं आणि मग ह्याच्यातून मग परत गुढी लागली, मग ही चारशे परत दीड हजार लावली, परत एक आता हजार लावली, म्हणजे असं आज आज रोजी आपल्याकडे तीन हजार झाडे अवेलेबल.
हम्म. बरं. तीन हजार झाडं आहेत.
हा हा
नक्कीच. अ, खरं तर ज्यावेळेस तुम्ही तीनशे झाडे लावली आणि आता तुम्ही आणखीन दोन हजार झाडे लावलेली आहेत, तर जवळपास पहिल्या ला- लागणीमध्ये म्हणजे पहिल्या ज्यावेळेस तुम्ही लागवड केली आणि आता जी नवीन लागवड केलेली आहे याच्यामध्ये काय फरक आहे?
हं.
म्हणजे पहिले आता आपण बघतोय ही झाडं खूप जवळ आहेत, तर किती बाय किती अंतर असावं, म्हणजे तुम्हाला काय जाणवलं की पहिल्या लागवडीमध्ये आणि आताच्या लागवडीमध्ये?
हम्म. आता त्यावेळेला फक्त डाळिंब लावायचं, साध्या भाषेत एवढंच शेतकऱ्यांना माहिती आहे, कसं लावायचं, अंतर किती ठेवायचं.
हम्म.
आणि ब्लोअर ही औद्योगिक क्रांती नव्हती, ट्रॅक्टर ब्लोअरचा विषयच नव्हता, एस टी पण हातानं फवारायचं.
हम्म, हम्म, हम्म. काय नव्हतं.
मग त्यावेळेस दहा बाय बारा असं दहा अंतर आहे आणि असं बारा अंतर आहे.
हम्म.
आज झाडाला झाड चिकटले, म्हणजे चालता येत नाही, म्हणजे त्यावेळेस नॉलेज नव्हतं.
हम्म.
आता मस्त सगळी पाठीमागची लागण आहे ती दहा पंधराची आहे, असं दहा आहे असं पंधरा आहे, कारण ब्लोअर ट्रॅक्टर अत्याधुनिक पद्धतीनुसार सगळ्या गोष्टी माहिती होत गेल्या.
हम्म, हम्म. हम्म,
आणि ती जुनी पद्धत, पण त्या जुन्या झाडांचा ह्याच्यामुळं आपण ह्याच्यात ओढून आलो की आपण शेतकरीच चांगला टॉपर बनायचं आणि चांगल्या पद्धतीचे पैसे मिळवायचे.
हम्म.
आणि शेतीला सुद्धा कष्टाची जोड हवे, कष्ट केल्याशिवाय
नक्कीच. पण ह्याचा काही अ, तोटा फायदा होतोय का? म्हणजे तुम्ही आता जी जवळजवळ लागवड केलेली आहे तर ह्याचा तोटा तुम्हाला काय होतोय का किंवा?
तोटा म्हणजे तोटा काय होत नाही, परंतु हातानं फवारावं लागतंय.
हम्म.
जुन्या झाडांना आता पर्याय नाही, पर्याय म्हणून ऑप्शन म्हणून फक्त हातानं फवारणी, ट्रॅक्टर वगैरे चालत नाही ह्याच्यात.
हम्म. हम्म, हम्म.
फक्त माल त्या पद्धतीत एक झाड साधारण साठ किलो प्रमाणे माल देते, एक झाड साठ किलोच्या हिशोबात माल देते आत्ता.
हम्म. हम्म, हम्म.
हा चालू कंडिशन माल चार वर्षापूर्वी.
नक्कीच. पण कधी असं झालंय का की एक झाड एक जागाला थटले आणि त्याच्यामुळे मग ते थोडंसं प्रॉब्लेम येतोय?
नाही नाही, नॉर्मल जरी आला तरी आपण शेतकरी आहे, तो मग प्रॉब्लेम सॉल्व्ह करून पुढे जाण्याची ताकद ठेवायची.
हम्म, हम्म.
ते काय झालंय म्हणून थांबायचं नाही, थांबलं कसं म्हणजे संपतंय असं म्हणण्याप्रमाणे पुढंच निघायचं, काही जरी झालं तरी त्याच्यावर मात करून पुढे जाण्याची तयारी ठेवायची.
नक्कीच. अ, मग खरं तर तुम्ही त्यावेळेस अ, ही लागवड केली, तर लागवड करत असताना तुम्हाला अडचणी काय आलत्या का?
अडचणी कसं आहे, आता त्यावेळेस मशीन जेसीबी आम्ही बाबा खड खड्डं काढायचं.
हम्म.
आता कसं झाले, आता लोक उभ्या आडवे नांगरट करते, ते बेड बांधते, हे नवीन युगात झालं.
हम्म, हम्म.
त्या काळात म्हणजे त्या आमच्या आपल्या वयानुसार त्या काळात म्हणावं लागलं.
बरोबर.
त्या काळात जेसीबीने खड्डे काढायची, त्यात थोडंसं कुजलेलं पाचूट टाकायचं किंवा चगळ टाकायचं आणि ते मुजवायचं आणि त्याच्यावर लागण करायची, मग ते खत ही नंतर झाडं ही पद्धत होती.
हम्म, हम्म.
आता तसे नाही राहत. आता म्हणजे आताच्या युगानुसार वेगवेगळ्या पद्धतीने लोक लावत जाते ती, पण त्या काळात आम्ही खड्डे काढून जेसीबीनं डाळिंब लागण केली.
नक्की. हम्म, हम्म. मग त्यावेळी असं काय ठरवलं का की आपल्याला बागायत शेतीमध्ये करायची आहे किंवा मुरमाड शेतीमध्ये करायची आहे, कुठल्या भागामध्ये डाळिंब चांगली होऊ शकतं, असं काय माहित होतं का?
नाही, आता कुठंतरी थोडंसं एखाद्या शेतकऱ्याशी चर्चा केली, डाळिंब कमी होतं तर बाबा पाणी साठलं नाही पाहिजे, जिथं लागण करतोय तिथं पाऊस पडल्या का पाऊस उघडायच्या पर्यंत पाणी शेतात थांबलं नाही पाहिजे, असा प्लॉट निवडायचा.
हम्म. हम्म, हम्म. पाहिजे. हम्म.
एवढं डोक्यात, इतका काय खोलात अभ्यास, इतकं काय पुस्तक, हे पुस्तकी ज्ञान म्हणजे अजिबात नव्हतं. एवढ्याच की पाणी थांबायचं. मग हे उताराचा भाग बघितला आणि याच्यात लागण केली आपण.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्याच्यामुळं म्हणलं झाडाची मर वगैरे म्हणजे झाडाला जास्त, कारण जंगली झाडा याला तगारा वगैरे जास्त वाढतो.
नक्कीच.
हा.
अ, आता जी तुम्ही दोन हजार झाड लावलेली आहेत तर ती कशा पद्धतीने लावलेली आहेत, म्हणजे बेड पद्धतीने केले आहेत का असंच खड्डे काढून लावलेले आहेत?
नाही नाही, बिगर बेड बेड नंतर बांधले.
हम्म.
एका प्लॉटला तर बेड बांधलेच नाहीत अजून, एकाला बांधलेत बेड, पण ती नंतर बांधले, लागण करून बेड बांधले.
हम्म, हम्म.
कारण बेड हे आत्ताच्या शेतकऱ्यांना आत्ता दिसायला लागले, ह्याच्या अगोदर बेड वगैरे काय लय फारसा म्हणजे इशूच नव्हता तो, त्या त्याच्याकडे कोण वळत नव्हतं की.
हम्म. नक्कीच. अ, काय फायदा होतो अ, बेडचा, म्हणजे बेडवर लागण करणं आणि अ, अशा पद्धतीने लागण करणं, काय फायदा होतो त्याचा?
आता माझ्या अनुभवात तर मी लागण करूनच बेड बांधले आणि खाल्लं जी एक हजार लागण आहे आता ती बिगर बेडचीच आहे.
हम्म.
तर ती म्हणजे त्याचा काय म्हणजे इतकं म्हणजे खोलात जाऊन त्याचा अभ्यास मी हे सांगू शकत नाही की बेडवर केल्यावर लय उत्पादन ही ही गोष्ट काय अनुभवात आली नाही अजून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण काय झालं, शे दुसऱ्याने लावलं म्हणजे आता तिसरा लावतोय बेड करून.
बरोबर.
हा हा अभ्यास आताच्या चालू शेतकऱ्यांचा झाला. त्या काळात अशी नव्हती परिस्थिती की आहे प्लॉट सरळ पाणी निघून जाणार आहे, त्याच्यात लागण करणे एवढाच पर्याय असं.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. अ, खरं तर तुम्ही सुरुवातीला साडेतीनशे झाडं, तीनशे नव्वद झाडं लावलेली, आता तुमची दोन हजार झाडं आहेत. पण मग अ, त्यावेळेस कधी असा तेल्या भयंकर रोग जसा आहे तेल्या तसा आलेला होता का, किंवा काय गोष्ट झाली का?
सुरुवातीला तेल्या नव्हता, सुरुवातीला तेल्या नव्हता.
हम्म.
परत काय कारण असतो तेल्या आला, तेल्या आला, तेल्यावर थोडा त्रास झाला, पण त्याच्यात आपले थोडंसं आत जाऊन खोलात अभ्यास झाला की काय लागतंय परफेक्ट फोर्टी कोणी का म्हणा किंवा कासोबी कॉसायड किंवा रेस्ट पिरियडमध्ये त्या त्यावेळी ती गोष्टी लक्षात आल्या आणि त्या गोष्टीवर आपण मात करून आता काय अडचण नाही, आता तेलकट नाहीच समजायचं.
हम्म. हम्म, हम्म.
कारण
पण त्यावेळेस असं काय वाटलं का की आता एवढा पण उत्पन्न गुंतवलेलं आहे, मग तेलकट आला, त्याच फायदा त्या वर्षी आपला फायदा झाला नाही, मग आपण बाग सोडून द्यावा, असं कधी मनात विचार आला का?
नाही नाही, शंभर टक्के तोटा तर झालाच नाही, पण जरी झाला तरी महाग सरायचं नाही, ते पुढंच जायचं, महाग नाही पुढंच जायचं असं ठरवूनच होतं की आता ती कुठ ती क्षेत्रातनं ही शेत शेती क्षेत्रात आलोय म्हणजे ह्यात काय बी झालं तरी ह्याच्यात सक्सेसफुलच होऊन दाखवायचं, उत्पन्नच मिळवून दाखवायचं आणि उत्पन्न दिलं आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नक्कीच.
नाही.
अ, आता तुमची ही जी बाग आपण बघतोय आत्ता, तर ही बागाला जवळपास तुम्ही म्हणताय की सतरा वर्ष झाले तुम्ही,
हम्म. नाही, एकोणीस वर्ष आता चालू एकोणीस वर्ष आहे.
एकोणीस वर्ष झाले तुम्ही ही बाग घेत आहात, म्हणजे जवळपास किती तुम्ही आत्तापर्यंत ह्याच्या अ, हे घेतलेले आहेत, फळ घेतलेले आहेत?
अं, बघा की पहिली एक पाच वर्ष सोडली, एकोणीस मधनं पाच गेले तर चौदा वर्ष, चौदा वर्ष आपल्याला अं, म- म्हणजे हे बाग बेनिफिट देते, म्हणजे फळं घेतोय आपण त्याची.
हम्म. बेनिफिट. हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला प्रत्येक वर्षाला एकदाच धरतो, वर्षातनं एकदा फळं देते. फक्त त्याचं पालन पोषण करणं आपल्या हातात आहे. सगळ्या कष्टानं करणाऱ्या ह्या गोष्टी आपल्या आपल्या जबाबदारी आहे, ते आपण करायच्या.
काय व्यव- व्यवस्थापन करावं लागतं साधारणपणे सकाळपासून संध्याकाळपर्यंत डाळिंब बागेला, म्हणजे वर्षभर काय व्यवस्थापन करावं लागतं?
रेस्ट पिरियड आहे. रेस्ट पिरियडमध्ये जर समजा तसं काय बहार बहार कसं येतं त्याच्यावर राहते.
हम्म, हम्म.
समजा रेस्ट पिरियड पावसात जर रेस्ट पिरियड असेल तर ते रेस्ट पिरियडचा हात घ्यावं लागतं थोडंसं, म्हणजे अं, बाकीचं इन्फेक्शन होणार आहे ते थांबतंय.
हम्म, हम्म.
आणि एक दोन महिने अगोदर खत, मटेरियल, लोस लागणारे काय सुविधा ही सगळं सगळे अटेंड करून बागाला म्हणजे पूर्ण ताकद अंगात त्याच्या पूर्ण अशी स्ट्रॉंग बाग तयार करायची पैलवानासारखी, आणि मग ते आपल्याला बेनिफिट देते.
हम्म, हम्म, हम्म.
त्यात शंभर टक्के देणारच, देत देवच लागते त्याला, कारण आपण त्या पद्धतीचं कष्टाला तयार असलं कधी मिळतंय आपल्याला फळ त्या गोष्टीचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. म्हणजेच तुम्ही अं, मागं सतरा वर्षापूर्वी लागण केलेली होती, त्यावेळी साधारणपणे किती खर्च आला तुमच्या बागेला?
आता त्या काळात रोपच होतं आठ सात रुपये, आठ रुपये, दहा रुपये लय झालं.
हम्म, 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 हम्म.
आज तीस पस्तीस रुपये रोप आहे चांगल्या क्वालिटीचं, हलक्या क्वालिटीचं मला माहीत नाही, तर चांगल्या क्वालिटीचं तीस बत्तीस पस्तीस रुपयेपर्यंत रेट आहे जैनचा वगैरे असा.
हम्म, हम्म.
तर त्यावेळेला सुद्धा ड्रीपचं म्हणजे ड्रीप नवीन असायचं, ड्रीपचे पायपा काय सुरुवातीला आपण आपण ड्रीपची शेती पहिल्यांदा डाळिंबाचीच केली.
हम्म, हम्म, हम्म.
ड्रीप ही म्हणजे जास्त अं, त्याच्याकडे लोक वळलेलीच नव्हती. आता आपला जवळजवळ सात एकरा ऊसालाच ड्रीप आहे, समजा ते दहा एकर डाळिंब झाले, दहा एकरला ड्रीप आहे.
हम्म, हम्म.
ड्रीपमुळं दारी धरणं ह्या गोष्टी अं, अजिबात म्हणजे कमीच झाल्या की थोडंसं कष्ट बाकीचं करायला गावतंय, पण दारी धरणं हे ट- टळलं, म्हणजे जी कष्ट आहे चुकीच्या मार्गाने ती करता करायची काही गरज पडत नाही असं समजायचं.
कमी झाले. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण भांडवल किती खर्च, अंदाजे आकडा की तुम्ही सांगू शकाल की एवढा खर्च तुम्हाला झालेला होता?
नाही, आता कसं आहे त्या काळात रोपं कमी होती, ड्रीप कमी होतं, त्यावेळेस लाख दीड लाख दोन लाख रुपये असे खर्च होत त्याचे एकदम.
नक्कीच. म्हणजेच लाख दीड लाख रुपये तुमचा त्यावेळेस खर्च झालेला होता आणि नंतर तुमचा त्यातून एक पाच वर्षानंतर फायदाच फायदा तुमचा झालेला आहे.
हं. हा, फायदाच. पाच वर्षानंतर एकदम म्हणजे आपण त्याचं बेनिफिट काढत गेलो आणि शंभर टक्के लक्ष लावल्यामुळे एकही वर्ष फेल गेलं नाही कसलंच.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच.
नॉनस्टॉप चौदा वर्ष आपल्याला.
अ, म्हणजे दरवर्षी तुमचा अ, जो उत्पन्न आहे ते वाढत गेलं का कसं गेलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, शंभर टक्के वाढत प्रत्येक वर्षी थोडं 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 असं अं, पहिले एक पाच सात वर्ष अं, संत गतीनं वाढलं, परत मात्र भरपूर टनेजमध्ये आलो आणि भरपूर टनेजचे ॲव्हरेज दिलं.
हम्म, हम्म.
बरं, गेल्या वर्षी ही तीनशे नव्वद झाड आहे ती, कायांना खोटं वाटणार नाही किंवा काय नाही, पण माझ्याकडे पावत्या आहेत, म्हणजे पावत्या कोणाला दावायसाठी मी ठेवत नाही बाबा, मला त्याचीच काय घेणं नाही.
गेल्या वर्षी तुमचा किती माल गेला? हम्म.
पण सांगण्याचं शेतकऱ्याला एवढंच मला सांगायचं आहे की बाबा केल्यानंतर परमेश्वराने सुद्धा द्यायला घ्यावं लागतं तसं, एकवीस टन साडेसातशे किलो माल आपला अवेलेबल झाडाने दिला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तो रेट काय मिळाला पुढं मला चांगला मिळाला, एकशे दहा रुपये, एकशे सात आठ नऊ दहा रुपये मिळाला.
मिळाला.
एकवीस बावीस लाख रुपये उत्पन्न मिळालं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाकीच्या प्लॉटला ज्या त्या भागा वे- वेगवेगळ्या त्या त्या हंगामानुसार त्या त्या प्लॉटवर तेवढे तेवढे पैसे मिळून गेले.
वेगळे पैसे मिळणार आहेत तुम्हाला आता. साधारणपणे आता तुमच्या अं, हे साडेतीनशे झाडे जे आहेत आता ते बाग तुम्ही धरलेले आहेत आणि आता तुमची जिथे अजून दोन हजार झाडांची लागवड आहे त्याच्या ती परिस्थिती कशी बाग आत्ता आहे?
हं. नाही, आता कसं आहे, ते अवेलेबल तिकडं सेटिंग चालू आहे त्या भागात, म्हणजे झालंय काय चालू आहे काय, तिकडचे जानेवारीत धरायचे आहे ती हजार झाडं आता पंधराशे धरलेली आहे ती, आणि ही तुटून जाणार एक दीड महिना टायमिंग अजून याला, एक दीड महिना आता इथून पुढे दीड महिन्यानी तुटल ती, परत एप्रिल मार्चला ती तुटल आणि ती जून जुलैला जाईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
असं एकदाच होत नाही, मग वेळेनुसार हा बहार बदलत बदलत जातो.
हम्म. बरं. साधारणपणे डाळिंबाचे किती भार घेतले जातात?
साधारण एक तीन बहार तरी अवेलेबल असतात आणि आपण त्या तीन बहारामध्येच असतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते आंबे बहार, मुर्ग बहार असं म्हणतात, पण आपण कसं आहे जमेल ते, पण निसर्गापेक्षा कोण मोठा, निसर्गाला अनुसरून कसं बाहेर घेता येईल ह्या पद्धतीने आपण चालत राहतो पुढं.
मोठ. हम्म, हम्म. नक्कीच. म्हणजे तुम्ही आता अ, कुठला भार घेत आहात हा जर तुम्ही घ्यायचं म्हणलं तर आता मृग भार घेत आहात.
हे आता मृग बहार घेतो, मृग बहार घेतो.
नक्कीच. अ, जसं तुम्ही आता म्हणा की ही डाळिंब अजून मोठं होणार आहे, तर साधारणपणे ह्याला किती अजून अ, दिवस लागतील हे व्हायला?
ह्याला अजून एक दीड महिना लागेल, एक दीड महिना लागेल.
हम्म, हम्म.
आणि ह्याची साईज साधारण सहाशे, साडेपाचशे, चारशे, सातशे, साडेसातशे पण साईज जाते, गेली अवेलेबल आपल्याकडे. तसं म्हणजे सगळ्या गोष्टी आपण आता आहेत मी माझे फोटोकडं फोटो बिटो पाठीमागले मालाचे, फक्त ते त्याला काय द्यायला लागते ती वेळेत द्यायला का मग ते त्याचं ते काम करत राहते.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग ह्याची छाटणी असेल किंवा इतर गोष्टी असतात, औषध देणं असेल किंवा पाणी देणं असेल, ह्याचं व्यवस्थापन कसं करता?
नाही, ते मी टायमिंग टू टायमिंगच करतो, कारण अतिशय लक्ष ते उगं पाणी लावायचं, कुठं मसवडला जायचं, कुठं तरी फिरायचं, आपण इथं आहे तोवरच ते सगळ्या गोष्टी करायच्या आणि मगच बाहेर पडायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पाण्याचं टायमिंगवर राहतंय, औषधाचं टायमिंगवर राहतंय, कधी द्यायचं काय द्यायचं कसं आहे. आता शेती ही गोष्ट शंभर टक्के भारतातली निसर्ग निसर्ग कसा आहे, किती पाऊस होईल, हवामान कधी बदलल, ह्या गोष्टीला अनुसरून चालावं लागतं.
हम्म.
की मी लगेच असं करेन असं होत नाही कधी, निसर्गाला धरून चालावं लागतं आणि निसर्ग मग देत जातो.
बरोबर. नक्कीच. ह्या वर्षी अ, खूप पाऊस पडला आपल्या माण तालुक्यामध्ये.
हम्म.
खरं तर मे महिन्यामधूनच अ, पावसाने आपल्याला सुरुवात केली ते.
त्याच्या अगोदर टँकरनं पाणी चालू होतं ह्याच भागाला, सेटिंगच्या काळामध्ये टँकर चालू होता, पण असा पाऊस पडला की टँकरच बंद झाले आणि मग जरा समाधान वाटलं की एक चार वर्षात पाऊस एवढा मोठा झाला.
हां, हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. मोठा पडला. पण त्याच्यामुळं काय बागेला नुकसान झालं का? म्हणजे काय काही ठिकाणी आपण बघितलं की खूप बागेला पाणी झालं, जसं तुम्ही म्हणाला की बागेतनं पाणी गेलं पाहिजे, निचरा झाला पाहिजे, पण काही ठिकाणी पाणी साठून मग त्याच्यावर वेगवेगळे रोग आले, निमुटी आला किंवा कीटक.
जरी पाणी नाही साठलं तरी त्याचा एक प- प्रादुर्भाव असा होतो की पाऊस जास्त पडला का जमिनीतनं झाडं पाणी ओढून घेणार आणि त्याच्यामुळं आज रोजी आत्तापर्यंत आठ वेळा तगारा काढलाय जास्त पावसामुळं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण महाग सराय म्हणजे हारायचं नाही, आठ वेळा तगारा काढावा लागला का तर पाऊस आ, म्हणजे निसर्गाला धरून आपल्याला करायचा आहे.
हम्म, हम्म.
कारण त्यानं ते त्यानं जे दिल ते आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळं त्याच्यामुळं पाणी जास्त झालं तगारा काढावा लागला आणि तगारा आठ वेळा काढावा लागला ना तर इतका दुष्काळ होता तेव्हा एक वेळ काढला तर नाही काढला तरी चालत.
चल, तगारा म्हणजे नक्की काय असतं?
तगारा म्हणजे ही कोंबार असतात का नाही, त्याच्यावर बळ जाते, ही ही जी आहे ही बळ जाते ह्याच्यावर आणि मग मागं फुलकळी सेटिंग व्हायला ह्या गोष्टी ती ही ज- ओढून घेते त्यातली आतली ताकद आणि मग ह्याच्याकडे ताकद कमी पडते.
हम्म. हो, हां हां. ताकद. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यासाठी ती तगारा काढला का फुल ताकद ह्याच्यावर राहते आणि एकदा ही ताकद तयार झाली झाडांची का परत काय मग तगारा येतच नाही. आता दिसतोय तगारा येतच नाही.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. अं, आता ही तुमची बाग तुम्ही धरणार आहात, बाग तयार झालेली आहे, मग ह्याचं मार्केटिंग जे आहे ते कसं करता आणि आता दर तुम्हाला साधारण किती मिळेल ह्या आत्ताचा?
मार्केट आता कसं आहे, दर ही साधारण द्यायच्या पिरियडमध्ये ठरला जातो सुद्धा.
हम्म,
वर मार्केट काय मुंबई पुणे किंवा जागतिक स्तरावर त्यावेळेला व्यापारी जागेवर येतात, बरेचसे व्यापारी जागेवर येतात, बघतात, अं, जागेवर व्यवहार होतात. काही व्यापारी आमचे धुमाळ शेठ म्हणून फलटणचे आहेत, त्यांना ती जागेवर म्हणजे माझा माल बऱ्याच बऱ्याच वर्षी मी त्यांना दिलाय आणि विश्वासानं सगळ्या गोष्टी होत्या त्या दोघांच्या.
हम्म, हम्म. दिला. हम्म, हम्म.
आणि बाहेर एकदा बांगलादेशला गेला, ते पार्टी होती मद्रास झारखंड तिकडचे, त्यांनी नेला होता ते तो वरल्या पंधराशे झाडाचा. तरी काय अडचण नाही, कारण माल तोडला का पेमेंट कॅश राहते, त्यामुळे अडचण बिलकुल नाही.
हम्म, हम्म. पण अं, साधारणपणे अं, किती दर मिळेल तुम्हाला आता असं वाटतंय यावर्षी?
आता ह्या वर्षी दर दीड दोनशे रुपये, दीडशे सरासरी एकशे साठ सत्तर रुपये पकडून चालायचा, पण मार्केटिंगवर अवलंबून राहिलं.
हम्म, हम्म.
त्या दिवशी हार्वेस्टिंग ज्या वेळेला हार्वेस्टिंग म्हणजे तो बाग तोडणार आहे त्यावेळेचं मार्केटिंग ते त्याच दिवशी ठरलं जातं.
हम्म, हम्म, हम्म.
ही इश्यू म्हणजे आज ठरवून नाही चालत उद्याचं मार्केट का, तरी पण एकशे साठ सत्तर रुपये एकशे साठ सत्तर रुपये दर मिळेल, शंभर टक्के खात्री आहे, आपण मिळवला याच्या पाठीमागं.
नक्कीच. पण तरी पण अंदाजे तुमचे किती पैसे होतील तुम्हाला वाटतं आता यावर्षी? ह्या वर्षी तुम्हाला ह्या वर्षी तुम्हाला ह्या साडेतीनशे झाडातून किती उत्पन्न मिळेल असं वाटतंय?
ह्या झाडातून ह्या वर्षी थोडं पावसामुळं एक चार पाच टन कमी येऊ शकते, तीन चार टन तरी, सोळा सतरा टन जरी मिळाला तर दीडशे रुपये जरी भाव मिळाला, एकशे साठ सत्तर रुपये तरी मिळू शकतो तेवढा भाव.
हम्म, हम्म. म्हणजे वीस पंचवीस लाख रुपये इथपर्यंत.
हा, वीस बावीस लाख रुपये तरी व्हायला काय अडचण नाही असं शंभर टक्के वाटतं.
नक्कीच. आणि साधारणपणे खर्च किती झालेला आहे तुमच्या ह्यासाठी?
खर्च आता अ, रोजगार म्हणजे औषध मटेरियल ह्या गोष्टी केल्या तर तीन साडेतीन लाख रुपये खर्च होतोय.
खर्च आहे.
हम्म.
नक्कीच. म्हणजे जवळपास अ, एका वर्षामध्ये आपल्याला वीस पंचवीस वीस एक लाख रुपये उत्पन्न मिळवून देणारं हे डाळिंबाचं पीक आहे.
हो हो, पीक आहे.
नक्कीच.
इतर पिकात आणि डाळिंबाच्या पिकात तुम्ही कसं बघता?
नाही, इतर पिकात म्हणजे कसं आहे, त्यांना तेवढं मार्केटमध्ये तेवढा सोर्स नाही आणि डाळिंब आता बाहेर खायला जाते, वाईनशॉपला जाते, अनेक ह्याला जाते, त्यामुळं मागणी डाळिंबाला आणि मार्केट ह्याच्यामुळे पैसे दोन रुपये जास्त होते इतर पिकापेक्षा.
हम्म.
त्यामुळं डाळिंब ही गोष्ट आवड निर्माण झाली आणि अनेक शेतकऱ्यांनी लावली, त्यांचंही अभिनंदन आहे, कारण कष्ट करणाऱ्याला दोन रुपये मिळणार आहेत हे शंभर टक्के आहे. तर सगळ्यांनी कष्ट करावे ही मनापासूनची इच्छा आहे, सगळ्यांना पैसे मिळावे ईश्वरचरणी आम्ही पण प्रार्थना करतोय, सगळ्यांचं भलं व्हावं.
नक्कीच. अ, आत्ता आपण बघतोय अलीकडच्या काळामध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. तुम्ही बघितलं असेल किंवा ऐकलं असेल की अमेरिका सुद्धा जागतिक स्तरावरती भारतात कृषी क्षेत्रामध्ये येऊन घातलेले आहे किंवा कृषी क्षेत्रामध्ये याचं म्हणते.
हे हं.
तर मग त्याच्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे उद्या समजा आजच्या आपला हा जो डाळिंब आहे तो परदेशात त्याची मागणी नाही झाली आणि त्याची मागणी जर भारतामध्ये जास्त झाली तर मग काय करायचं?
हं.
तुम्हाला काय वाटतंय?
तरी पण कसं आहे, मार्केट जरी डाळिंबाचं खाली आलं तर टिकून राहण्याची दाट शक्यता आहे. का तर त्याला मार्ग वेगळे आहेत, वाईन शॉपला जाणं, माल खायला जाणं खराब, म्हणजे असं त्याला बरेचसे मार्ग असल्यामुळे डाळिंबाचा तोटा होईल असं मला कधी वाटत नाही शंभर टक्के.
हम्म, हम्म. नक्की.
आणि बाहेरच्या त्या इतर देशांनी जरी मागणी केली तर मग अतिउत्तमच आहे, मग दर आणखी टिकून राहीलच.
नक्कीच.
हम्म.
अ, माण तालुक्यामध्ये अनेक शेतकरी आहेत जे डाळिंब लागवड करतात किंवा आता डाळिंब ज्यांना लागवड करायची आहे, तर अशा शेतकऱ्यांना आपण काय संदेश द्याल की म्हणजे डाळिंब लावले आणि मला पैसे मिळाले ही एक संकल्पना नुसती असते शेतकऱ्यांची, डाळिंब लावली पैसे मिळणार, पण त्याच्या पाठीमागचं कष्ट, त्याच्या पाठीमागची जिद्द, चिकाटी हे शेतकऱ्याला सांगणं किती महत्त्वाचं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
संकल्प, हां संकल्प, पैसे मिळते. हे बघा, कुठलंही क्षेत्र असू द्या, नियोजन जिथं नसेल तिथं ते धंदा लॉस यायला काय अडचण नाही.
हम्म, हम्म.
जिथं नियोजन असेल तो धंदा कधीच लॉसमध्ये येत नाही. ही ठामपणाने मी आज छाती ठेव छातीवर बोट ठेवून सांगू शकतो. का तर ती गोष्ट नियोजनमध्ये कसं आहे, पाण्याचे व्यवस्थापन, मटेरियल व्यवस्थापन, औषधाचे व्यवस्थापन, लागणारा जे कष्टाचा जोड आहे लेबर, ह्या गोष्टी जर केल्या तर अडचण येत नाही. शंभर टक्के अगदी प्लस पॉईंट ठरायलाच पाहिजे, ठरावंच लागेल, कारण कष्टाला पर्याय नाही तसं म्हणतील लोकांना.
हम्म, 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 हम्म. जसं तुम्ही मागाशी म्हणाला की अ, शेतकऱ्यांनी डाळिंब लावले आलू मसोडमधनं फिरून राहिला तिकडं, तर मग ते त्याचं काय होणार?
हं. नाही नाही तसं शक्य नाही, त्याचा त्याचं नाही. मग आता कसं आहे, तो त्यांना त्याचा बेनिफिट मग कळेल की बाबा इथं तोटा होतोय आपला, का होतोय, तर नियोजन नाही.
हम्म,
नियोजन असलं ना धंदा, मी अगोदर सांगितलं की नियोजन नसेल तर कुठलाही धंदा तोट्यात येऊ शकतो, कितीही भारी कंपनी असू द्या.
हम्म.
कारण दोन हजार सतराला त्या दीड दीड हजार दीड हजार पंधराशे रोपातलं डायरेक्ट बांगलादेशला पार्टी होती.
हम्म.
शंभर टक्के माल एका दिवसात पूर्ण त्यांना तिकडं बोटीनं पाठवायचा होता. एकाच टायमिंगला तो वीस टन माल त्यांनी पाठवला होता एका दिवसात.
हम्म, हम्म.
म्हणजे असे अशी म्हणजे त्यावेळेस लेबर लावून त्यांना तेवढा माल तेवढ्या त्याही दिवशी देणं, कारण त्यांना ती तारीख ठरलेली होती, त्या गोष्टी तयारी ठेवली पाहिजे. मग आपलं काम आहे ते आपण केलंच पाहिजे.
हम्म, हम्म.
अ, अलीकडच्या काळामध्ये अ, माती परीक्षण करणं किंवा पाणी परीक्षण करणं हे खूप गरजेचं आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, शंभर टक्के. कसं आहे, काय घटक पाहिजेत, काय घटक लागतात ह्याचा अभ्यास असलाच पाहिजे शेतकऱ्याला. सगळ्या शेतकऱ्यांना हे होत नाही, परंतु त्यांनी सगळ्याला कोणाच्या तर संपर्कात राहून ह्या गोष्टी केल्या पाहिजेत असं माझं शंभर टक्के मत आहे. आणि सगळी घटक व्यवस्थित असल्यावर फळधारणा, सगळ्या गोष्टी, साईज वगैरे, चमक, ग्लेजिंग ह्या गोष्टी व्हरायटी चांगल्या तयार व्हायला काही अडचण येत नाही.
हं, हं.
फक्त ह्याचं पूर्वनियोजन पाहिजे. मग त्याचा चांगला आला आणि मग आपलं बागत जायचं नको हे शक्य नाही. त्याचं पूर्वनियोजन पहिले मागच्या वर्षी क्लिअर असलं पाहिजे, त्याचा पुढे बेनिफिट मिळतो शंभर टक्के. ह्याची खात्री शंभर टक्के मी देतो.
नक्कीच. अ, तुम्हाला तुमच्या घरातून कसा सपोर्ट मिळतो या सर्वांसाठी, मग तुमच्या घरातील?
नाही, आता सुरुवातीला नव्हता, कारण त्यांना आवड नव्हती.
हं.
मला थोडीशी आवड लागली होती की यायला मग घरापासून दूर जाऊन जगायचं, उगाच कुठंतरी राहायचं, कसं तरी जेवण पोटाला वेळेला नाही. मग आपण ह्या क्षेत्रात आलो तर आपल्या घरीच राहून घरचं खाऊन मस्तपैकी इथं कष्ट केलं तर शरीर स्ट्रॉंग राहतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला व्यायामाची सवय आहे आणि व्यायाम असल्यामुळं शरीर स्ट्रॉंग राहिलं का मग पैसा मिळवता येतो, पण पैसा मिळवून शरीर मिळवता येणार अशी एक पद्धत.
हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
तर मग व्यायाम होतोय, व्यायाम झाल्यानंतर शरीर स्ट्रॉंग राहते आणि मग ह्याच्यामुळं सगळ्या गोष्टी शक्य होत जाते त्या.
हं, हं.
याबद्दल दुमत माझा अजिबात नाही. मग काय पोरांना बाबा युवा पिढीला की आता कष्ट नाही, यार कष्ट करावंच लागेल.
हं.
कष्ट केल्यानंतर दोन गोष्टी होणार, एक तुम्ही चांगलं राहणार आहे, आपलं उत्पन्न चांगलं मिळणार आहे, आणि दोन तास झोपला उन्हाचा तरी काय हरकत नाही, पण कष्टानं शरीर सृष्टी सांभाळले तर जग पाहता येते.
नक्कीच.
हां,
अ, जाता आपल्या शेतकऱ्यांना एखादा संदेश काय द्याल की अ, डाळिंबाची लागवड करा, पण कशा पद्धतीने करा?
नाही, दा डाळिंबाची लागवड करा, पण दहा ते पंधरा फूट अंतर ठेवा, दहा फूट असं ठेवा आणि ट्रॅक्टर फिरायसाठी पंधरा फूट अंतर ठेवा आणि नियोजन करेक्ट करा, अडचण बिलकुल येणार नाही. नियोजन कोणाची तरी साथ घ्या, कोणाला तरी विचारा, कोणाच्या तरी संपर्कात राहा. कोणी शेतकऱ्याला सगळ्याच ज्ञान असतं असं नाही, शेतकरी हा म्हणजे सुशिक्षित असुशिक्षित मानला जातो, पण आज पोरं सुशेतकरी सुद्धा शंभर टक्के सुशिक्षित आहेत. कारण मग आमचीच दोन मुलं, मी स्वतः कुठल्याही इंजिनिअरिंग वगैरे न लावता दोन्हीही बी एस सी ॲग्रीला लावले.
बरोबर.
का आपल्याला टॉपरचा शेतकरी बनायचं आहे.
शेतकरी
बी एस सी ॲग्रीला लावलेत का तर ह्याच्यात येऊन आपल्याला अनुभव, दुकानं, औषधं ही सगळ्या गोष्टी कळाल्या पाहिजेत. आज मला कुठलेही म्हणजे ही ॲग्रिकल्चरचं ज्ञान नसताना मी स्वतःच्या ह्याच्यावर स्वतः ज्ञान कसं तयार होईल ह्याची पूर्ण मी म्हणजे आज जाऊन खोलात अभ्यास केला पूर्ण, आणि बऱ्यापैकी मला तसं चांगल्या पद्धतीचं ज्ञान आले, त्याच्यावर मी चालतोय.
बरोबर.
काही दुकानदाराचा सहभाग, कोणाचा अनेकांचा सहभाग घेऊन मी चालतोय त्याच्या पुढं. आणि बाहेरचा कोणाचं काय चूक वाग झाला कोणी विचारलं तरी चांगलीच सल्ला देतो, कधी चुकीचं देत नाही, देणार नाही, द्यायची गरज नाही. कारण समोरचं सुद्धा चांगला चांगलं पीक मिळालं पाहिजे, तेव्हा आपलं सुद्धा चांगलं व्हायला अडचण येत नाही शंभर टक्के.
चांगलं होतं. नक्कीच नक्कीच. अ, तर शेतकरी बांधवांनो, हे होते अ, कैलास गायकवाड की त्यांच्याशी आज आपण संवाद साधला आणि जवळपास त्यांचे तीन हजार झाडांची लागवड त्यांनी आत्ता केलेली आहे. त्यांचं आपण बघत आहोत की ही डाळिंब आहे ते आता एक दोन महिन्यानंतर त्यांची मार्केटला येईल आणि जवळपास त्यांना त्याचेसुद्धा वीस पंचवीस लाख होतील आणि अजूनसुद्धा त्यांची अडीच ते हजार झाडं आहेत, त्यातूनसुद्धा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळू शकतं आणि ते घेणार आहे. त्यांची जिद्द चिकाटी आपल्याला पाहायला मिळत आहे या ठिकाणी. तर असाच आपला हा माण तालुका आहे, तो माण तालुका आता प्रगतशील तालुका व्हायच्या दिशेने आपण वाटचाल बघत आहोत किंवा आपल्याला दिसत आहे. तर धन्यवाद देऊया आपण कैलास गाय कैलास गायकवाड यांना की त्यांनी आज आपले संवाद साधला आणि आमच्याशी बोललात आणि जे आपण डाळिंबाची लागवड केलेली आहे त्याची यशोगाथा आपल्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल मी माणदेशी आधुनिक यूट्यूब चॅनलच्या वतीने आपणास धन्यवाद देतो.
अजून एक म्हणजे आता एक तर हे दुष्काळी तालुका, दुष्काळी तालुक्यात परिस्थिती अशी आहे की दुष्काळ म्हणल्यावर भीतीचं वातावरण तयार होते. गेल्या वर्षी माझं दोन लाख ऐंशी हजार रुपये पाण्याचं बिल आहे टँकरचं. एवढ्या परिस्थितीत सुद्धा हार नाही मानली आणि बरेच शेतकरी हार मानत नाहीत. त्यांच्याही शाबासकीची थाप शेतकऱ्यांच्या पाठीवर टाकतो मी, का तर अशी जिद्द असली पाहिजे, तळमळ असली पाहिजे, अडचण येत नाही. कष्ट करत राहा, कष्टाला फळ शंभर टक्के मिळत राहते जुन्या लोकांच्या म्हणीप्रमाणे. आणि सगळ्या शेतकऱ्यांना शुभेच्छा देईन की कष्टाला अजिबात मागं सरू नका, शंभर टक्के बेनिफिट मिळणारच आहे, फक्त कष्टाला सामोरे जा, अडचण बिलकुल नाही.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद.